श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 169. ब्रह्मसानाचा निष्फळ विष प्रयोग. सर्वज्ञांच्या दर्शनाला सर्व लोक येऊ लागले. लहान लहान राजे, राऊत, पाल, डांगिया, साडी, वाण अशी राजदरबारी लोकांची दर्शनासाठी रांग लागे. त्यांच्या पालख्यांची दाटी व्हायची. ब्रह्मसान ते राजाचे गुरु. ते म्हणू लागले, आता राजाही त्यांचाच होईल. म्हणून सर्वज्ञांचा घात करण्यासाठी सुपारीच्या फोडी विषात घोळून आपल्या शिष्यांच्या हाती भेट म्हणून पाठवल्या व सूचना दिली की अगोदर पूजा करा, मग पानाचा विडा व या फोडी त्यांना द्या. नंतर ते गेले, पूजा केली, फोडी दिला. सर्वज्ञांनी श्रीकरी घेतल्या आणि त्या फोडींकडे बघितले. आपल्या कृपादृष्टीने त्यातील विष हरण केले. मग श्रीमुखी घातल्या, पानाचा विडा घेतला. सर्वज्ञांवर त्या सुपारीचा काहीच परिणाम झाला नाही. नंतर ते गेले. ब्रह्मसानापुढे हे सर्व सांगितले. यावर त्याने म्हटले, सामर्थ्यवान पुरुष आहेत. आणि पुन्हा विषात घोळून फोडी पाठवल्या व सूचना केली की आता जा आणि अंधारात त्यांच्यासाठी बैठक घाला, त्यांची पूजा करा आणि आपल्या हाताने त्यांच्या श्रीमुखात फोडी घाला. ते आले आणि तसेच केले. यावर सर्वज्ञ धीरोत्तरपणे उद्गारले, आता तुमचे काम पूर्ण झाले हो. मग ते गेले आणि त्या पुढे सांगितले. सर्वज्ञांनी मानव वेशाला
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप मारले आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना मारण्यासाठी विषारीची सुपारी दिली आहे.
सूचना दिली, आता जा आणि अंधारात त्यांच्यासाठी बैठक घाला, त्यांची पूजा करा, आपल्या हाताने त्यांच्या श्रीमुखात फोडी घाला. ते आले आणि तसेच केले. यावर सर्वज्ञ धीरोत्तरपणे उद्गारले, आता तुमचे काम पूर्ण झाले हो. मग ते गेले आणि त्यापुढे सांगितले. सर्वज्ञांनी मानव वेशाला मान दिला आणि श्रीमूर्तीवर ताप जाणवला. सर्वज्ञांनी त्या पानविड्याचा चौथा बाहेर उघड्यावर टाकून दिला नाही, तो मातीत पुरवला. मग सर्वज्ञांनी सांगितले, बाई, आमच्यावर विषाचा प्रयोग केला गेला. सर्वज्ञांनी ओकारी केली, डोळे लाल झाले. श्रीमूर्तीवर रोमांच उभे राहिले. तेव्हा बाईसा घाबरून गेल्या. बाईसांनी विचारले, आता काय करू बाबा? सर्वज्ञांनी सांगितले, भीती धरू नका, या विषामुळे आम्हाला काहीही होणार नाही. तिन्ही पानाचे विडे सर्वज्ञांनी मातीत पुरवले. लक्ष्मीधर भट उच्छिष्ट पान मागण्यासाठी आले. सर्वज्ञांनी तिसऱ्या विड्याच्या फोडी दाढेत धरल्या होत्या. त्यातली एक फोड लक्ष्मीधर भटाला दिली, तेणे करून त्यांना सणकून ताप आला. तो ताप 3 दिवसापर्यंत राहिला. नंतर सर्वज्ञ मार वसईच्या लेण्यात गेले. तेथे 3 दिवस मुक्काम झाला. बाईसा म्हणू लागली, यासाठी काय करू बाबा? सर्वज्ञांनी सांगितले, काहीच करावे लागत नाही. एकाला एक विरोध आहे. एक उतरविणार तर दुसरे चढेल. काळा कुट्ट, बच नागू, रंगतसिंगी, मेण खडिया असे ते 4 प्रकारचे विष होते. बाई, ते पुरुष पुष्कळ दिवसापासून असे कृकृत्य करण्याचा मनोरथ करीत होते. मग सर्वज्ञांनी 3 दिवस दुधात अडविलेल्या सोजीचे जेवण केले. नंतर सर्वज्ञ परत मठात आले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.